नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C 2018. पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना रिकामी जागा असे संबोधतात. 1 क्लोरोफायसी, 2 सायनोफायसी, 3 फिओफायसी, 4 झॅन्थोफायसी. तर या PYQचं उत्तर होणार 4 झॅन्थोफायसी. पुढील PYQ combine B 2018. वनस्पतींच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्रांचे कोणते गुणधर्म महत्त्वाची भूमिका पार पाडतात? ए गुणसूत्रांची संख्या, बी गुणसूत्रांचे बाह्यरूप, सी गुणसूत्रांचा आकार, डी गुणसूत्रांचे विचलन. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? 1 ए फक्त, 2 बी फक्त, 3 ABC फक्त, 4 ABCD. तर या PYQचं उत्तर होणार 4 ABCD. पुढील PYQ combine B 2018. नीचे रिकामी जागा या गटात येतात. 1 ब्रायोफायटा, 2 जिम्नोस्पर्म्स, 3 टेरिडोफायटा, 4 अँजिओस्पर्म्स. तर या PYQचं उत्तर होणार 3 टेरिडोफायटा. पुढील PYQ SI 2017. अमरवेल ही रिकामी जागा वनस्पती आहे. 1 कुजलेल्या प्राणीज किंवा वनस्पतीजन्य पदार्थांवर वाढणारी, 2 कीटकभक्षी, 3 भांडे वनस्पती, 4 खोडावर वाढणारी परजीवी. तर या PYQचं उत्तर होणार 4 खोडावर वाढणारी परजीवी. पुढील PYQ SI 2017. आवृतबीजी वनस्पती वर्गामधील सर्वात लहान वनस्पती रिकामी जागा आहे. 1 वोल्फिया, 2 व्हॅलिन्सनेरिया, 3 हायड्रिला, 4 इकॉर्निया. तर या PYQचं उत्तर होणार 1 वोल्फिया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.